माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचदा शत्रू तुम्हाला हरवण्यासाठी सगळ्या रणनीती वापरून बघतो. साम दाम दंड भेद, नैतिक अनैतिक, मिळेल ती संधी, मिळेल ती वस्तू वापरून तुम्हाला हरवायचंय, फक्त हेच लक्ष त्याच्या मनात असतं. पण इतकं सगळं डावपेच खेळून सुद्धा जेव्हा तुम्हाला हरवता येत नाही, तुम्ही वारंवार त्याचा पराजय करता, तुमचं विजयी रथ हे थांबायचं नाव घेत नाही, तेव्हा सुरुवातीला शत्रू चिडतो, वाटेल ते बरळतो, वाटेल ते तुमच्यावर आरोप लावण्याचा प्रयत्न करतो. पण कालांतराने त्याचा राग हा शांत होऊन तुमच्याविषयी त्याच्या मनात आदर निर्माण व्हायला लागतं. शत्रुत्व कमी होत नाही, घृणा द्वेष तुमच्याविषयी राहतेच, ती तितकीच राहते, किंबहुना त्यापेक्षा वाढते. पण या सगळ्यांव्यतिरिक्त आदरसुद्धा त्याच्या मनात निर्माण होतो, कारण तुमचा एकाधिकार त्या व्यक्तीने स्वीकार केलेला असतो. त्याला समजतं की तुम्हाला हरवणं आता त्याच्यासाठी शक्य नाहीये, कारण सगळंच वापरून बघितलंय. जर आज त्याला हरवणं तुम्हाला शक्य नसेल तर उद्याही त्याच्याकडे इतकी शक्ती निर्माण होणार नाही की तुम्हाला तो हरवू शकेल. त्यामुळे तुमचं वर्चस्व तो स्वीकार करून तुमचं जे बारीक निरीक्षण केलेलं असतं त्याविषयी त्याच्या मनात आदरभाव निर्माण व्हायला लागतो. आणि अशीच परिस्थिती सध्या Devendra Fadnavisanसाठी मला महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण होताना दिसते. आता परवाच म्हणजे बावीस जुलैच्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता. त्या वाढदिवसाच्या निमित्त अनेक लोकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांना स्तुतीसुमनं त्यांच्यावर उधळली गेली. पण त्या सगळ्याच शुभेच्छांमध्ये दोन शत्रूंनी, जे लोक Devendra Fadnavisanना आपला कट्टर शत्रू मानतात, त्यातल्या दोन व्यक्तींनी जे स्तुतीसुमनं Devendra Fadnavisanना उधळली आणि जे बारीक शब्द, नेमके शब्द Devendra Fadnavisanसाठी आपल्या शुभेच्छांमध्ये वापरले, ते एक शत्रूच आपल्या शत्रूसाठी वापरतो हे आपल्याला कळून येतं. तो दोन व्यक्ती म्हणजे एक उद्धव ठाकरे आणि दुसरे sharad Pawar. त्या दोघांचे वक्तव्य तुम्ही जर पाहिले, ते वाचले तर तुम्हाला कळेल की इतकी स्तुतीसुमनं या दोघांनी आपल्या कुटुंबातील सुद्धा एका व्यक्तीसाठी कधी उधळल्या नसतील तितक्या त्यांनी Devendra Fadnavisanविषयी बोलून टाकले. त्यातले पहिले sharad Pawar. शरद पवारांनी आजपर्यंत Devendra Fadnavisanवर किती आरोप लावले असतील, त्यांच्या जातीवरून त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला असेल. दोन हजार एकोणीसला जेव्हा जनतेने त्यांना बहुमत दिलं, Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरे यांची सरकार पुन्हा महायुतीची सरकार महाराष्ट्रात येणार होती, Devendra Fadnavis दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार होते, तेव्हा त्यात रोडा टाकून उद्धव ठाकरेंना आपल्या बाजूला करून त्यांना विरोधी पक्ष नेता होण्यासाठी Devendra Fadnavisanना भाग पाडणारे शरद पवारच होते. Devendra Fadnavisanचं राजकारण आता संपलं असं सुद्धा काँग्रेसमधले आणि त्यांच्या पक्षातले काही लोक वक्तव्यबाजी करत होते. संजय राऊत तर इतके पुढे गेले होते की जवळजवळ आता पन्नास वर्ष महाराष्ट्रात तुमची सरकार येणारच नाही, आमचाच मुख्यमंत्री असेल असे सुद्धा वक्तव्य करत ते फिरत होते. अशा परिस्थितीतही Devendra Fadnavisanनी हार नाही मानली.
Devendra Fadnavis आंनी एकनाथ शिंदेंना बाजूला केलं, त्यांना सोबत घेतलं आणि फक्त एकनाथ शिंदेंना नाही तर शरद पवारांच्या पक्षालाही फोडलं, अजित पवारांना बाजूला केलं. अजित पवारांना बाजूला करून जी राजकारणातली किमया आजपर्यंत शरद पवार दुसऱ्यांसोबत करत होते ती Devendra Fadnavis आंनी त्यांच्यासोबत करून दाखवली. आणि तेव्हाच शरद पवारांनी Devendra Fadnavis आंचं वर्चस्व आपल्यावर स्वीकार केलं, कारण त्यांना कळालं की आता माझ्याकडे काहीच डावपेच उरले नाहीये Devendra Fadnavis आंना हरवण्यासाठी, त्यांना मात देण्यासाठी. आणि तेव्हाच जे शब्द एका शत्रूच्या तोंडातून निघतात आपल्या शत्रूसाठी, तसेच शब्द शरद पवारांनी Devendra Fadnavis आंच्या वाढदिवसानिमित्त जे गिरीश महाजनांनी एक पुस्तक प्रकाशित केलंय महाराष्ट्र नायक म्हणून, त्या पुस्तकात त्यांनी लिहिलंय. शरद पवार म्हणतात की Devendra Fadnavis आंचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत हा प्रश्न मलाही पडतो. देवेंद्र कायद्याचे पदवीधर असल्याने ते पट्टीचे हजरजबाबी व संवाद कुशल आहेत. वागण्यात आणि बोलण्यात कमालीचे तारतम्य ही त्यांची जमेची बाजू आहे. या गुणांच्या आणि उपजत बुद्धिचातुर्याच्या बळावर सत्तेत नसताना देखील आपल्या कार्यक्षमतेने त्यांनी ठसा उमटवला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी बजावलेली कामगिरी खरोखरच वाखाणण्याजोगी होती आणि या कामगिरीचे फलित म्हणूनच अगदी कमी वयात, तरुण वयात त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडली. भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाने दाखवलेला विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. शरद पवारांचे हे वक्तव्य पाहिल्यानंतर खरंच जो प्रश्न मी अगोदर विचारला तो पुन्हा एकदा मनात येतो की इतके प्रशंसा करणारे शब्द शरद पवारांनी कधी आपल्या कन्येसाठी म्हणजे सुप्रिया सुळेंसाठी सुद्धा वापरले असतील का नाही? कारण माझ्या आठवणीत सुप्रिया सुळेंसाठी इतके प्रशंसा करणारे शब्द शरद पवारांनी कधी वापरले असतील हे काही आठवणीत नाही. शरद पवारांव्यतिरिक्त जो व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणात आपला कट्टर शत्रू Devendra Fadnavis आंना मानतो ते म्हणजे उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत नको नको ते कितीतरी अपशब्द Devendra Fadnavis आंसाठी वापरले असतील. सगळ्या युत्या आघाड्या करून आज जेव्हा Devendra Fadnavis आंना हरवता येत नाहीये आणि त्यांचं वर्चस्व स्वीकार केल्यानंतर ते जे शब्द उद्धव ठाकरे आज Devendra Fadnavis आंसाठी उद्गारतात तेही आश्चर्यकारक आहे. उद्धव ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राच्या राजकारणात गंगाधरराव फडणवीस यांनी आदर्श राजकारणी म्हणून आपली प्रतिमा निर्माण केली होती. हा वारसा अतिशय मेहनतीने आणि समर्थपणे चालवण्याचे कार्य Devendra Fadnavis करत आहेत. देवेंद्र आज तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. त्यांच्या पहिल्या कार्यकाळात म्हणजे दोन हजार चौदा ते एकोणीस आम्ही त्यांच्यासोबत होतो. त्यामुळे विषय समजून घेण्याची जिद्द, प्रश्न सोडवण्याची तळमळ आणि राज्याला न्याय देण्याचा प्रयत्न जवळून पाहता आला. नंतरच्या काळात त्यांचे विरोधी पक्षनेता म्हणून काम करण्याची धडपडही जवळून पाहता आली. देवेंद्रजी एक हुशार आणि प्रामाणिक राजकारणी आहेत. हे शब्द कोणी उद्गारलेत तर उद्धव ठाकरेंनी. जे उद्धव ठाकरे एकतर तू राहशील किंवा मी राहीन इतक्या वरच्या स्तराचं आव्हान Devendra Fadnavis आंना निवडणुकीदरम्यान दिलेलं होतं.
या आव्हान मातीत गेलंच, पण आज आपली राजकीय शक्ती ही किती उरली आहे आणि Devendra Fadnavis हा व्यक्ती आपल्यापेक्षा किती वरती गेलाय आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री झालाय, त्याला आपण कितीही दगे दिले, शरद पवारांसोबतही हार मिळवला तरीही त्याला आपण हरवू शकलो नाही, याचा खेद, याचं दुःख जेव्हा एक शत्रूच्या मनात असतं तेव्हाच इतकी स्तुती सुमनं एका शत्रूवर एक शत्रू हा उधळत असतो. कारण चाटुकार जे असतात देवेंद्र फडणवीसांच्या आसपास सुद्धा अनेक चाटुकार असतील जे देवेंद्र फडणवीसांची रात्रंदिवस प्रशंसा करत असतील, पण चाटुकार जी प्रशंसा करतात ती खरी प्रशंसा नसते. जेव्हा शत्रू हा तुमच्या समोर हार मानून तुमचं वर्चस्व आपल्या डोक्यावर स्वीकार करून तुमचा एकाधिकार जेव्हा तो मान्य करतो आणि त्याच्या तोंडातून जेव्हा तुमची स्तुतीसुमनं उधळली जातात तेव्हाच तुमचा खरा विजयी असतो. आणि त्यामुळेच मी म्हणतोय की विधानसभेच्या विजयापेक्षाही मोठा विजय हा देवेंद्र फडणवीसांचा या दोन वक्तव्यांना पाहून झालेला दिसतोय. देवेंद्र फडणवीसांनी अनेक शत्रूंना आजपर्यंत मात दिली आहे, पण शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी ज्या स्तरावर जाऊन देवेंद्र फडणवीसांचा विरोध केला होता, आपली सर्वस्व राजकारणाची जे अनुभव त्यांनी कमावलेलं होते ते सगळं पणाला लावून आपलं पक्ष सुद्धा ज्या लोकांनी गमावलं त्या लोकांनी इतक्या वरच्या स्तराला जाऊन देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज केलं होतं आणि इतके प्रयत्न करून सुद्धा Devendra Fadnavis हे विजयी झाले, त्यांनी यश प्राप्त केलं आणि या दोघांचं नव्हतं तेवढं राजकारण सुद्धा संपुष्टात आलं. आणि जेव्हा शत्रू हा गुडघ्यावर येतो, हतबल होतो, तेव्हाच आपल्या शत्रूसाठी प्रशंसा करणारे शब्द त्याच्या मुखातून निघतात आणि हे शब्द साधे नाही आहेत देवेंद्र फडणवीसांसाठी. हा देवेंद्र फडणवीसांचा विजय आहे आणि तो देवेंद्र फडणवीसांनी विजय म्हणूनच घेतला पाहिजे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.